अभिनेत्री प्राजक्ता माळी पुन्हा एकदा चर्चेत आहे मात्र या वेळेला तिच्या कार्यक्रमाला होणाऱ्या विरोधाच्या मुळे ती चर्चेत आहे त्र्यंबकेश्वरमध्ये प्राजक्ता माळीचा कार्यक्रम होणारच अशी भूमिका घेतली गेली आहे पण त्याला विरोधही होतो आहे यावर्षी देखील आमचे ते सांस्कृतिक सगळे कार्यक्रम आहे प्राजक्ता, प्राजक्ता माळी यांचा देखील सव्वीस तारखेला कार्यक्रम आहे भरतनाट्यमचा या सर्व कार्यक्रमाकरता देवस्थान ट्रस्ट सुसज्ज झालेला आहे व येणाऱ्या भाविकांना त्यांचं दर्शन कसं सुसाय होईल पिण्याचं पाण्याची व्यवस्था वगैरे याची सगळी व्यवस्था पण आम्ही विश्वस्त मंडळाने मिळून पूर्ण व्यवस्था चोख बंदोबस्त ठेवणार आहे मला त्र्यंबकेश्वर मंदिर ट्रस्ट कडून फोन आला की आम्ही दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त मंदिराच्या प्रांगणामध्ये शास्त्रीय उपशास्त्रीय संगीतावर नृत्यावर आधारित महोत्सव आयोजित करत असतो कार्यक्रम आयोजित करत असतो आतापर्यंत अनेक दिग्गज कलाकार इथे येऊन आपली कला सादर करून गेलेले आहेत फुलवंतीच्या निमित्तानं आम्हाला कळलं की तुम्ही देखील भरतनाट्यम नर्तिका आहात तर यंदाचे वर्षी तुम्ही तुमच्या शास्त्रीय नृत्याचा कार्यक्रम इथे सादर कराल का आणि अर्थातच सगळ्या नृत्यकर्मींसाठी नटराज ही नृत्य देवता आहे आराध्य दैवत आहे त्यामुळे Uh, मी अजिबात वेळ न दवडता त्यांना तात्काळ होकार कळवला